सार्थक यश खोळंबेचे नमस्कार. तुम्ही पेटवलेली ज्ञानाची ज्योत आज स्त्री अनुभवत आहे. तुम्ही पेटवलेली ज्ञानाची ज्योत आज स्त्री अनुभवत आहे. त्या ज्योतीचा लख प्रकाश आज घरोघरी तेवत आहे, घरोघरी तेवत आहे. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे उपस्थित माझ्या बालमित्र मैत्रिणी सर्वांना माझा म्हणजे सार्थक यश खोळंबेचा नमस्कार. आज आपण येथे महात्मा गांधी यांची महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती साजरी करण्यासाठी जमलेलो आहोत. महात्मा फुले यांचे संपूर्ण नाव ज्योतिराव गोविंदराव फुले असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव गोविंदराव व आईचे नाव चिमणाबाई असे होते. त्यांचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी सातारा जिल्ह्यातील कटगुण या गावी झाला. त्यांचा वयाच्या 13व्या वर्षी त्यांचा विवाह सावित्रीबाईंसोबत झाला. त्यांनी सर्वप्रथम आपल्या पत्नीला शिक्षण दिले. त्यांनी इतके बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.